नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? सकाळचे वाजलेले आहेत नऊ आणि तुम्हाला दिसत असेल आपण कुठे आलेलो आहोत. तर मी आलेली आहे नेरळला. गुरुवारी रात्रीच मी नेरळला आलेली होती आणि आज आहे शनिवार. शुक्रवारी मी काहीच शूट नाही केलं आहे, कारण एक दिवस मी पूर्ण घरातल्या कामांमध्येच लागलेली होती. पूर्ण म्हणजे सगळं भरपूर दिवस झाले मी घरी होती ना, भरपूर दिवस म्हणजे सात आठ दिवस तरी होती मी. त्याच्यामुळे सगळं प जाम धूळ वगैरे सगळं ते क्लीन करण्यामध्येच लागलेले आहे. आणि आज मी टार्गेट घेतलेलं आहे कपाट. चौघांचं एक कपाट अस्ताव्यस्त झालेलं आहे, कारण पहिल्यांदा पहिल्यांदा कल्याण मग भडवळ याच्यामध्ये सगळ्या कपड्यांचा गोंधळ झालेला आहे. तो आता सगळा मला क्लीन करायचा आहे. आणि हे हे गेलेले आहेत कालच, म्हणजे शुक्रवारीच त्यांच्या मित्रांच्याबरोबर फिरायला गेलेत बाहेर. काय ते गावाचं नाव घेतलं, काहीतरी नाव घेतलं ना, दिव्य आगर, दिव्य आगर काय आगर काय असं काहीतरी आहे, तिथे गेले फिरायला. त्यामुळे दीदी, गुड्डू आणि मीच होतो, मीच आहे. आज येतील रात्रीपर्यंत, आज येतील. आणि उद्या आहे दिवस. उद्या आई वारलेल्या होत्या, तुम्हाला मी म्हटलं त्यांचा उद्या दिवस आहे, तर उद्या आम्हाला जायचं आहे भडवळला. आज हे रात्री येतील, मग उद्या आम्ही जाऊ भडवळला दिवसाला. दिवस करून लगेच यायला लागणार आहे, कारण ह्यांना कामावर जायचं आहे. तर बघू आता कसं काय. पण हे सगळा पसारा आवडते, खूप पसारा पडलेला आहे. काल अख्खा दिवस किचन आणि हॉल वगैरे झालेलं होतं. आणि आज इकडे मशीन लावलेली आहे, मशीनमध्ये ब्लँकेट वगैरे टाकलेले आहेत, कारण पावसाळ्याचा सीझन येत आहे. सगळे कपडे ब्लँकेट वगैरे सगळे धुवून झालेले पाहिजे. त्याआधी मी मला एक कप छान कडक कॉफी करणार आहे आणि मग मी कामाला लागणार आहे. जरा ताकद आली पाहिजे ना. चलो कॉफी करते आणि मग कामाला लागते. तुम्ही स तुम्हाला मी इथे असं स्टँड ठेवून तुम्हाला दाखवलं असतं मी कसे कसे कपड्यांचं कपाट वगैरे लावते किंवा काय, किंवा काल कसं क्लिनिंग वगैरे केलं आहे मी सगळं घरा रूमचं, ते सगळं दाखवलं असतं. माझा एक प्रॉब्लेम झाला आहे, कल्याणला गेलेली तेव्हा माझी माझी माझा एक कुर्ता, जीन्स आणि स्टँड, मोबाईल स्टँड, जो मी स्टँड लावून तुम्हाला मी व्हिडिओ शूट करते तो मोबाईल स्टँड कल्याणला राहिलेला आहे. त्यामुळे मला नंतर पुन्हा एकदा कल्याणला जाऊन तो स्टँड वगैरे सगळं घेऊन यायला लागेल. काल ओम आलेला होता, रोशनीचा मुलगा, तो आलेला होता, पण त्यांना काही कुर्ती वगैरे काही मिळालं नाही. माझं माझं फक्त तो ज एक माझी ज एक जीन्स राहिलेली होती आमची, ती जीन्स फक्त तो घेऊन आलेला आहे, बाकी काहीच मिळालं नाही. ते मला आणायला जावं लागेल एक दिवस कन्ना कल्याणला. मम्मी गेले गावाला ना, मम्मी तिथून आली का मला झालं का मग एकदा मम्मीला पण भेटून होईल पुन्हा, आणि म्हणजे सामान पण घेता घेऊन येता येईल. त्यामुळे चला आता चहा घ्यायचा आहे. मला दा काही दाखवता येत नाही, जिथपर्यंत मी हातात पकडायला ना तुम्हाला काहीच शूट करता नाही. हा बघा, हा पसारा बघाल का तुम्ही, हे बघ कसे कोंबलेत, नुसते कपडे कोंबलेत, नुसते कपडे कोंबलेत, कारण टाईमच नव्हता तेवढा, टाईमच नव्हता. कल्याणहून आलो आणि लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही भडवळला गेलो होतो. ते सामान विमान सगळं पॅकिंग वगैरे, कपडे वपडे, हळदी लग्नाचे कपडे वगैरे, आणि खूप आम्ही जोशमध्ये होतो. म्हणजे मजा करायची, लग्नाला असे करायचं तसं करायचं, पण नेमकंच ते भाऊंचं असं झालं. असो, जन्म मृत्यू अटळ असतो, जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहेच, आणि विधिलिखित आहे ते सगळं जे आहे ते आहेच, नशिबात आहे तर ते काय आपण हे करू शकत नाही. चला हा पसारा आवरायला जसं ताकद आली पाहिजे. तर एक कप कॉफी आणि पाण्याची बॉटल, पाणी पिते आणि थोडंसं, आणि मग कॉफी कंप्लीट करून मग सामा कामाला लागायचं आहे. कारण दीदी गुड्डू येण्याच्या उठण्याच्या आत मला हे सगळं लावायचं आहे आणि माझ्याकडे एकच तास आहे. दहा वाजता, दहा साडेदहा वाजता ते दोघंजण उठतात, कारण त्यांची तिकडे झोप नाही झालेली आहे कंप्लीट, त्याच्यामुळे ते थोडंसं लेटच येते उठतात. मी त्यांना उठवत नाही आणि उठून पण नंतर मग काय करू, काहीच काम नाही त्यांना, त्याच्यामुळे ते त्यांना मी जास्त करून उठवत नाही. ते झोपतात, झोपून आहे झोपलेत, उठून आंघोळ वगैरे नाश्ता वगैरे नंतर करतात ते. मग ते उठण्याच्या आत मला हे करायचं आहे, कारण उठल्यावरती मग मी नाश्ता बनवून आम्ही तिघं नाश्ता करायला बसू. आता मी एकटी नाश्ता करणार आणि नंतर पुन्हा नंतर त्यांना त्याच्यानंतर बोलले करते, हे पण कामं आवरते, कॉफी घेते आणि नंतर बाकीचा नाश्ता वगैरे बघेल. चला कामाला लागते कॉफी पिऊन. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची राहिली, आमच्या स्वीटीला गेले आम्ही गोफ, गोफमध्ये चैन दाखवायची विसरले तुम्हाला.
लेव
स्वीटी बाबू इकडे ये, आपली गोफ दाखव ये, पचास तोला दाखव ये सगळ्यांना, सगळ्यांना समजलं असेल तुझं पचास तोला कुठे दाखव ये ये.
दे उठ.
आमच्या स्वीटीचा पचास तोला, स्वीटीचा पचास तोला, हाय आमच्या स्वीटीचा पचास तोला.
उचलून काढते नाही. दे दे
<laughs> कोणी आमच्या स्वीटीला किडनॅप बिडनॅप करत नाही तर मग बघ पचास तोला बघून. आणि स्वीटी आमची चेन घातल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही. <laughs> जेवण करायला घ्यायचं आहे आता, आता जेवण करते, जेवण करते.
हे दे चेन घाल तुझी.
कावडे राहू दे ना तिची पचास तोला, ती बोलत नाही म्हणून का काय तुला का तुला घालायला बघतो तो, तर तिचा पचास तोला आहे तो तिलाच ठेवायचा आहे.
हो.
स्वीटी तुझा पचास तोला आहे, कोण काढतो बघते मी. मगाशी सगळं कपाट वगैरे सगळं बेडरूम सगळं क्लीन करायला मला दोन तास लागले, दोन तास. अकरा वाजेपर्यंत मी करत होते, नऊ वाजता चालू केलेलं होतं, अकरा वाजेपर्यंत मी ते क्लीनच सगळं करत होते. अख्खा बेडरूम सगळं कपड्यांचा क्लीन करून टाकला. अर्धे कपडे जे आपल्याला यूज नाही, फाटले बिटले ते सगळे फेकून द्यायला लावले. बाकी सगळं क्लीन झालं आता बेडरूमचा अख्खा. आता जेवण करायला घेतलं. आता माझं किती साडेबारा का एक एक वाजला, लादी वगैरे सगळं सगळं आलं. आता मी जेवण करायला घेते तर तिघांना. काय बोलतोस गुड्डू, जेवण शाळा आता चालू होईल, मज्जानु लाईफ. शाळा पण चालू होईल आता आमच्या गुड्डूची.
मजा येईल.
हा शाळा चालू झाली की मज्जा येईल ना.
मजा येईल शाळेत चालू.
कंटाळा आलाय ना असा? खरंच मला पण कंटाळा आलाय. ते शाळेची लाईफच वाटत ती बरी होती. डबा जेवण ह्याच्यामध्ये असं वाटायला लागलं तेच बरं होतं. हे असं कंटाळा आला, आणायला बिणायला जाणं तेच बरं होतं. हे दोन शर्ट आहे ते मला हाताने धुवायचे आहेत. दीदी काय करते ते नखं लावायला घेतलेत. मला पण एका ह्याच्यामध्ये पाहिजे हा नखं ती. काय बोलते बघू, मला पण पाहिजे तर का एका ह्याच्यामध्ये एक व्हिडिओ काढायचे. हे बघा कपाट सगळं क्लीन केला मी आणि व्यवस्थित सगळं पद्धतशीर लावलं. हे कसं सगळा पद्धतशीर लावून ठेवला क्लीन करून व्यवस्थित. चहा चहा पूर्ण कपाट क्लीन करायला सगळा व्यवस्थित सगळा करायला दोन तास माझी दीदी गेले, दोन तास आहे ना. दीदी उठली तरी माझे कामच चालू होते. तेव्हा चला आता जेवण करून घेऊया मस्तपैकी. भूक लागलेली आहे आता. भूक लागले ना? हा दीदी, आता जेवण करून घेते. घे, अरे घे ना, वाजव ना आता.
अरे मला माझी तारीफ करायला नाही आवडत.
काकासारखे नाही कोण करणार ना तुझी तारीफ. काकासारखे गुण आले त्याच्यामध्ये. दाखव कोणतंही तुझ्या आवडतं गाणं वाजवत ती.
काय वाजू?
त्यातलं कोणतं
तो लाव चल. जानूला वाजवून दाखवलं.
ऑर्गन शिकलंय, मोबाईलमध्ये ऑर्गन घेतलाय, दाखव रे. काकासारखं हे झालंय ऑर्गनमध्ये. हॅपी बर्थडेचा वाजव. दोन तीन गाणे शिकलाय, दोन तीन का चार पाच
काय?
येतात का? किती गाणे शिकला काय माहिती नाही.
हॅपी बर्थडे.
गुलाबी साडी, गुलाबी साडी, गुलाबी साडी,
हां वाजव. गुलाबी साडीचं पण वाजवतो.
कोणता वाजू?
गुलाबी साडी, गुलाबी साडी.
गुलाबी साडी वाजव बघू.
थांब जरा व्यवस्थित.
सुधीर पण छान ऑर्गन वाजवायचे, मस्त ऑर्गन वाजवायचे. लग्नाच्या असे ह्याची ऑर्डर घ्यायची ना, डो हे वाजवायची, बेंजो वाजवायची ऑर्डर घ्यायची ना, त्याच्यामध्ये ऑर्गन वाजवायला सुधीर असायचे. खूप छान वाजवायचे, खूप छान वाजवायचे. सगळे गाणे त्यांना येत होती. त्यातल्या त्यात डोक्यानी पण ते वाजवायचे गुड्डू,
हा, स्वतःहून वाजवायचं.
डोक्यानी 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 ऑर्गन असं डोक्यानी वाजवायचे, असे ऑर्गन पकडायचे आणि असे असे डोक्याने वाजवायचे. पण ते गाणं बरोबर वाजायचं, कसं वाजायचं त्यांना माहिती नाही मला, पण ते बरोबर वाजवायचे. ब्लँकेट टाकले धुवायला. काय
हा खाऊ.
ब्लँकेट टाकले धुवायला, आत्ता पाणी आलेलं संध्याकाळी ब्लँकेट टाकलं धुवायला. खूप सुंदर वाजवायचे सुधीर. तसंच काकासारखे गुण आलेले आहेत प्रशिक कणोजांमध्ये. चलो जेवणाला आता बघूया काय करायचं ते. पप्पा येतील साडेदहापर्यंत गुड्डू. काय बाबा ना फोन ना मेसेज,
रेंजच नाही तिकडे.
गवसा रेंजच नाही,
बच्चा हे काय करतो?
फोन नाही मेसेज नाही, माणूस हाय तरी कुठे नक्की.
बच्चा तू आहे इथे तुमच्या राज्यात. गाणे
एवढा कलर काय चेंज झालाय.
हा, ऊन कसला आहे तिकडे याची.
काल हिचे पप्पा आल्याच्या नंतर रात्री मग उशीर झालेला, साडे येणार होते साडेदहा वाजता, पण आले ते साडेबारा पावणे एक वाजता आले. त्यानंतर सकाळी आम्ही गेलेलो होतो दिवसाला सकाळी. मग त्याच्यानंतर मी मला सकाळ आज सकाळपासून मला काहीच शूट करता नाही आलं. आज आहे संडे, काहीच म्हणजे काहीच शूट करता नाही. सगळे आपलं पटापटा घाईमध्ये सगळं आवरलं आणि दिवसाला निघून गेली. तिथून आले, यांचा डबा वगैरे के डबा वगैरे झाल्याच्यानंतर मी सर ह्यांना सोडलं. त्याच्यानंतर मी सरळ झोपून घेतलं. तर झोपून घेऊन सहा साडेसहा सहा साडेसहाला आपोआप जाग आली मला. सहा साडेसहा आली नंतर मग आपल्या रेग्युलरची कामं, जेवण आणि भांडी. त्याच्यामुळे मला काहीच शूट नाही केलं आहे, काहीच नाही शूट केलं. आता डायरेक्ट मला व्हिडिओ एंड करायचा आहे मला. तर आपला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवणार आहे. उद्या पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्सत नक्की सांगा. प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो. इथे माझी स्वीटी छान झोपलेली आहे. आणि हो, तो गोफ घातलाय ना, तो बिलकुल काढून देत नाही. काढायला गेली तर लगेच अशी आपल्याला हात मारते, म्हणजे तिला काढायचं नाही आहे तो. आम्ही सकाळी काढत होतो तो गोफ. मी तिला म्हणजे आपल्याला कसं नकली घातलं की किंवा काय तर खाज येते, तर मी आपल्याला तसं ॲलर्जी वगैरे होते, तसं तिला व्हायला नको म्हणून आम्ही ते काढत होतो, पण ती काढून देत नाही आहे. तिला ते काढायचं नाही आहे, तिला छान वाटतं वाटतं ते घातल्यावर, काय माहिती नाही, पण तिला ते काढायचं नाही आहे म्हणून ते काढलं पण नाही, तसंच काढून ती झोपली आहे, तसंच घालून झोपलेली आहे. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. चलो बाय, गुड नाईट.